नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या सदरामध्ये आपण आज खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. 15 ऑगस्टला ट्रम्प आणि पुतिन यांची अलास्कामध्ये मीटिंग झाली, त्याबद्दल आपण एक मागं एपिसोड केलेला होता त्याच दिवशी. तर आज त्याचा परिणाम जे नवीन पुन्हा बातम्या हाती आलेल्या आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची होती की 15 ऑगस्टला मीटिंग झाली, जवळजवळ 3 तास म्हणजे 2 तास 55 मिनटं झाले. दोघांची ट्रम्पची इच्छा होती की फक्त दोघंजणच बोलू, पण त्याला पुतिन यांनी नकार दिला की जे बोलायचं ते आमच्या डेलिगेशनसह बोला. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, त्यांचे परराष्ट्रमंत्री, त्यांचे वित्तमंत्री, त्यांच्या CIAचे प्रमुख, असं सगळं डेलिगेशन होतं. रशियातर्फे सुद्धा परराष्ट्रमंत्री, अर्थमंत्री आणि त्यांचे इतर अधिकारी होते. <clears throat> पुतीनची जी संरक्षण व्यवस्था होती ती पाहून ट्रम्पसुद्धा चकित झाला. 7,500चं सैन्याचं संरक्षण त्यांना होतं. त्यांच्या बरोबरीने लेटेस्ट ऑटोमॅटिक गन्स घेऊन ते चालत होते. त्यांनी कोणावर विश्वास ठेवलेला नव्हता, कारण अलास्का हे जे आहे पूर्वी रशियाचाच भाग होता, पण त्यांनी पूर्वी तो अमेरिकेला विकला. तर अमेरिका आणि रशियामध्ये फक्त 80 किलोमीटरचा तो भाग मोकळा आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी मुद्दाम ती जागा निवडली होती. आपल्याला तो विषय सगळा झालेला आहे. तुम्हाला पक्ष सांगायचं होतं की ही मीटिंग असफल झाली, म्हणजे एक 10% सफल झाली, 90% असफल झाली. दोघांच्या मीटिंगनंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटोकॉल असा आहे की जे होस्ट आहे म्हणजे ज्यांच्या देशामध्ये मीटिंग झाली ते प्रथम बोलतात आणि त्याच्यानंतर जे पाहुणे आले ते बोलतात. पण याच्यामध्ये आपल्याला मीटिंगमध्ये नेमकं उलटं दिसलं की पुतीन प्रथम बोलले, ते 12 मिनटं बोलले आणि डोनाल्ड ट्रम्प काहीतरी 8 मिनटं बोलले. त्यांचा चेहरा पडलेला होता. याचं कारण तुम्हाला समजून सांगायसाठी हा एपिसोड की त्यांना एक अपेक्षा काय आहे की त्यांना आता माहिती आहे आपलं शेवटचं पण अध्यक्षपद आहे, म्हणजे ते अमेरिकेच्या नियमानुसार 2 वेळाच अध्यक्ष होता येतं, तिसऱ्यांदा होता येत नाही. त्याच्यामुळं याच्यानंतर आपल्या काय मग त्यांना बराक ओबामाला जसं नोबेलचं शांतता प्राईज मिळालं तसं मला मिळावं याच्यासाठी त्यांचा आटापिटा चाललेला आहे. म्हणून त्यांनी निवडणुकीच्या आधी पण सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर जगातले सगळे युद्ध बंद करेल, युक्रेन युद्ध बंद, युक्रेन रशिया युद्ध बंद करेल. पण गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांना कशातही यश आलेलं नाही. आता कालच नॉर्वेमध्ये नोबेल पारितोषिकाची जी कमिटी आहे त्यांची मीटिंग झाली. त्याच्यामध्ये पाकिस्तानने जर रेकमेंड केलं, काही लोकांनी रेकमेंड केले की ट्रम्पला शांततेचं नोबेल पारितोषिक द्या, तर त्यांची जी चर्चा झाली ती तुम्हाला सांगायची की त्यांची चर्चा जी झाली की या माणसाने सांगितलं की मी शांतता प्रस्तावित केलं, मला प्राईज मिळावं. गाझामध्ये शांतता निर्माण झाली का? नाही. अजूनही त्यांचा मित्र जो इस्रायल आहे तो बॉम्बाचा वर्षाव करतो. गाझामधले जे पॅलेस्टाईन लोक आहेत ते आजही हलाखीचं जीवन जगतात, तिथं शांतता प्रस्तावित झालेली नाही. दुसरा जो विषय आहे की हा शांतता प्रस्थापित करतो म्हणतो, पण यांनी स्वतः इराणच्या वर बॉम्ब टाकलेला आहे. म्हणजे हा माणूस शांतता निर्माण करतो आणि बॉम्ब पण टाकतो, म्हणजे कसं काय शांतता झाली म्हणावं, नाही का? तिसरा प्रश्न आहे की भारत पाकिस्तानच्या युद्धाचा जो प्रश्न त्यांनी मांडला, मी केलं, तर त्याच्यामध्ये भारताने त्याला सरळ सरळ नकार दिलेला आहे, नाही का? चौथा प्रश्न आहे की युक्रेन रशिया आहे, तर युक्रेन रशिया युद्ध आजही थांबलेलं नाही आणि ते लवकर थांबेल असं दिसतही नाही. त्याच्यामुळे या माणसाला शांतता पारितोषिक कसं द्यायचं? कुठलीच बाजू पॉझिटिव्ह नाही. त्यांचं जे म्हणणं आहे मी शांतता प्रस्थापित केली, याचा कुठलाच पुरावा नाही, तर उलट तो वेगळं चित्र दिसून येतं. त्याच्यामुळे त्यांचं काय झालं की नोबेलचं पारितोषिक जवळजवळ हुकल्यामध्ये ते जमा आहे. त्याच्यामुळे थोडीशी त्यांची चिडचिड चिडचिड वाढलेली आहे. आता या मीटिंगमध्ये त्यांनी पुतीनला विनंती केली की बा तुम्ही सीज फायर करा, म्हणजे बॉम्बगोळे वगैरे ते टाकू नका, युद्ध थांबवा. त्यांनी सांगितलं की तो माणूस आज आपण मीटिंग आहे तरी तिचा आमच्या रशियावर हल्ला करतो, म्हणजे त्याला एवढंसुद्धा धोरण नाही की या दोघांची मीटिंग चालली आपल्या संदर्भात, आपण शांततेने राहावं, तर त्याला काही भान नाही. तर मी त्याच्या विरुद्ध मी सीज फायर करायचं कारण काय? त्यांनी विनंती करावी मला. युक्रेनचे जे अध्यक्ष आहे झेलेन्स्की, त्यांनी रशियाला विनंती करावी किंवा सीज फायर करा. पाकिस्तानने जशी विनंती केल्यावर भारताने युद्ध थांबवलं, तसं त्यांनी विनंती केल्यावर मी थांबवेल. आणि मग डोनाल्ड ट्रम्पने त्याच्यामध्ये सांगितलं की झेलेन्स्कीला मी सांगतो की त्यांनी रशियाला विनंती करावी आणि सीज फायरचं प्रगती होईल. म्हणजे कुठल्याच बाबतीत ट्रम्पला यश मिळालेलं नाही. आणि मग त्याचा राग तो भारतावर काढतो. भारतावर त्यांनी सांगितलं होतं जर बोलणी असफल झाली तर आम्ही 50% तर 100% करार करू, जास्त टॅक्स. पण त्यांनी काय अजून 2 दिवसामध्ये तसं केलेलं नाही आहे, कारण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी त्यांना तसा इनडायरेक्ट सल्ला दिलेला आहे की तुम्ही याचा राग जर भारतावर काढला तर तुम्हाला त्याचा त्रास होईल.
अमेरिकेतले जे तज्ज्ञ आहेत त्यांनीसुद्धा समजून सांगितलं की तुम्ही कर लावता त्याचा त्रास अमेरिकन नागरिकांना होतो, पण अमेरिकन नागरिकांना तो टॅक्स, भारताला काय प्रॉब्लेम येतो? भारत दुसरे बाजारपेठ शोधतो आणि तिकडं माल पाठवतो. त्याच्यामुळे भारतातल्या कुठलाही प्रॉब्लेम त्यांना क्रिएट झालेला नाही. क्रिएट प्रॉब्लेम झालेला आहे तो अमेरिकन नागरिकांना झालेला आहे. त्याच्यामुळे तुमचं जे शस्त्र आहे टेरिफचं ते निकामी झालेलं आहे. त्याच्यामुळे ट्रम्प हतबल झालेला आहे. आणि इनडायरेक्ट म्हणजे असं म्हणजे माझ्या कानावर माझ्या सोर्समधून आलेली बातमी आहे की त्यांनी मोदींना फोन लावलेला आहे की तुम्ही अमेरिकेमध्ये या, मग आपण समक्ष या गोष्टीवर काहीतरी चर्चा करू. तर मग आता निमित्त काय आहे, तर युनोचं जे मीटिंग, जनरल मीटिंग असते दरवर्षी, त्याच्यामध्ये सगळ्या देशातले लोक, पंतप्रधान, अध्यक्ष जे मुख्य असतात ते जाऊन भाषण करतात. तर मोदीसुद्धा साधारणतः सप्टेंबर एंडपर्यंत 25-26 सप्टेंबरला जातील आणि त्यावेळेस ट्रम्पची यांची मीटिंग होईल आणि मग त्याच्यामध्ये थोडासा तोडगा निघेल. कारण त्यांनी पाहिलं की दम देऊन पाहू भारताला, नाही ऐकत कसं नाही. भारताने सडेतोड उत्तर दिलं, अजिबात भीक घातली नाही म्हटल्यानंतर त्याचं नांगी आपोआपच ठेचली गेल्यासारखं झालेलं आहे. तर मला तुम्हाला समजून सांगायचं होतं की ट्रम्प आणि पुतिन यांची जे मीटिंगमध्ये जरी असफल झाली तरी ट्रम्प त्याच्यामुळं थोडेसे नाराज झालेले आहेत, खचले की आपण कोणीच ऐकत नाही जगभरामध्ये. इस्रायल एवढा आपण मदत करतो, त्याला सांगितलं बाबा युद्धबंदी करतो, करत नाही. इराण छोटासा देश आहे, आपण त्याला सांगितलं अमुक कर, तो करत नाही. भारत आपला मित्र, आपल्याला इतके दिवस घाबरणार होतं इतकं, आणि आता तो ताठमानाने उभा राहतो, तो ऐकत नाही. त्याच्यामुळे सगळीकडचंच त्यांना अपयश खचून गेल्यासारखं झालेलं आहे. आणि मग पुन्हा त्यांच्या सल्लागाराने जो सल्ला दिलेला आहे व तुम्ही शांत राहा, हे टेरिफ वगैरेचा प्रकार तो बंद करा. त्यांच्या न्यायालयाने सुद्धा त्यांना दम दिलेला आहे की बा तुम्ही असल्या प्रकार करू नका, तुम्हाला अधिकार टेरिफ वाढवण्याचा एकतर्फी अधिकार नाही आहे, तुम्हाला तो काँग्रेसमध्ये मंजूर करून घ्यावा लागेल. आणि मग त्याच्यामुळे चहूबाजूने ट्रम्प घेरल्यामुळं त्यांना नाईलाज झालेला आहे. भारताच्या वरचं जे 50% कर आहे तो 100% कमी केलेला जाईल, त्याच्यामुळे भारताला घाबरण्यासारखं काही कारण नाही. याच्यामध्ये आनंद असा आहे की भारत अमेरिकेपुढं झुकला नाही, ताठ मानेने उभा राहिला आणि ते पाहून जगातले अनेक देश भारताचं कौतुक करतात आणि भारताचा कित्ता गिरवायला सुरुवात करायला केलेली आहे. त्याच्यामुळे ही आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये आपलं मत अवश्य मांडा. रामकृष्ण.